हाय गाई, बहिणीच्या घरी आलोय मोठ्या. त्यांचा हा पेरूचा बाग आहे. देऊ का आपल्याला एक पेरू खायला?
घे.
हा.
घे ना, चांगला घे पिकलेला.
पिकलंच आहे ना हा?
हा.
तोडू का?
हा. ऊन लागत आहे लय.
पेरू घेतलाय खायला. या पेरू खायला. आता कुठं झाडाखाली बसू, पेरू खातो, मग जाऊ तिकडे. लय नका तोडू.
पेरूच नाही लय.
काढलेत त्यांनी काही काही झाडांना आहे, काहींना नाही.
शेततळ आहे तिकडे.
कुठं पुढं होय? हा, का नाही तर बसून पेरू खाऊया झाडाखाली. कुठं आहे का जागा, छोटी जागा? तर काही इथं आहे त्या पेरू पशी. बघ याला किती छोटे झाडाला किती पेरू आले. हा, किती छोटे छोटे. हो ना. पिकलाय पण नाही का?
हम्म.
हे काय इथं आलाय पेरू. ते इथं बसू पेरू खायला. पण आता ते तुम्हाला घ्या ना. हा का हे पण नाही यायचा कापायला.
एक आण थोडा.
हम्म. पेरू खायला या. हो, निभारी हा, निभारी हो. दुसरा आणा.
कच्चा आहे का?
हम्म. आपल्याला कसा तो कच्चा का पिकलेला कळलं पण नाही. तास तोडला आपण, कच्चाच तोडलाय म्या. थोडा कच्चा लय रे. सापडतो का नाही? थोडा कच्चा आहे, लय नाही. लय लांब गेले पेरू काढायला.
जाऊ दे एक आणा. कच्चे आहे अजून काही पेरू. पिकल्याला सापडला का नाही?
हा आई
पिकल्याला सापडला का नाही? खा ना तुम्ही.
घर तुला
तिथं टाका याला, नाही तर खा.
एक असले सापडले.
हा आहे पिकला. तुमच्यातले छोटे छोटे आणले होय.
हा
त्यांच्या घरी जायच्या अगोदर पेरूच घ्या खाऊन.
मग काय मालकीन खवळलं ते तिकून
कोणते आकाचे बहिणीचे पेरूचा बाग ती काय खवळून तिला वाटण कोण तिला वाटण कोणतरी माणसं झालेत, दुसरेच लोक आलेत बागत नाही का.
मोठी मालकीन. हम्म.
मग ओरडत ती आपल्याला बघितलं नाही काय म्हणायचे. मंगळ आली मंगळ आली म्हणून.
जांभळा आहे का?
आता काय जांभळं
जांभळा झाड नाही,
जांभळा झाड आहे पण त्याला जांभळं आता काय चिचच आहे त्यांच्या झाडात.
जांभळा नाही,
चिक्कूचं झाड आहे ती. ते चिक्कूचं झाड आहे.
चक्कू असले ना त्याला.
आले छोटे छोटे आले बारीक आहे. झाड कुठं कुठं होतं झाड?
तिकडे देतो देतो
हा हातात आणायचं ना पेरू खाल्ल्या किटका बघा नाही तर आळे बिळे खाता.
आणतो ना, चांगलं आहे.
चांगलं लईच पिकला आणलाय बघून.
हम्म. पिकलेलं आहे.
नीट बघा आळे बिळे, नाही तर खायची आळे. पेरू खायला या.
हे काय झाड आहे समोरचं? होय.
चक्कूच आहे.
हे हे मोठं
बोकार दिसते.
है ना.
बोकर बोकर झाड दिसते.
हम्म.
हा आली बोकर त्याला.
बोकराचं.
हम्म. खाशील ना बोकर खाशील ना, बोकरा झाड दिसते.
हम्म. बोकराच्या झाडावर गुंतलो होतो मी एकदा लहानपणी.
हा ना, वर चांगले होते ना बोकरं वाढाय.
हम्म. वर येंगलं मागाच येत आहे ना माघारी सरळच गेलो पुढं.
झाडं उतरता यायना का?
हम्म.
एवढं उच होतं का
लय उच झाड ते याच्यापाशी होतं, महादेवच्या घरापाशी होतं पहिले.
गावात ना आपल्या?
हम्म.
हा.
तिथं गुंतलो होतं. गोसाय शिऱ्याने काढलं मग खाली.
बरोबरच नाही राहिले झाडं.
हम्म. वरच राहिलं असतं.
आम्ही
जांभळं बोकरं
आम्ही नव्हतं झाडावर संगत बाबा एवढं.
काय पेरू काढले बरं का त्यांनी, है ना.
हम्म. झाडं छाटली होती, ते पानं आलेत आता त्यांना, छाटलं असेल त्यांनी. चला खात खात.
मी येतो घेऊन त्या.
हो ते
इकडे जा कुक्कुट पालनकडे
ते बोकरं झाड बघू ना,
येऊ साथी तिकडे चल.
लय लांब आहे का ते स्टँड आहे ना उभं कुठं? लय लांब आहे का स्टँड?
कमी.
आपण घरी चाललो ते तिकडे कुठून चक्कूला चक्कू आलेत का बघते ना. आलेत लय छोटे चक्कू आहे हा का, बारीक चक्कू आहे. एवढा छोटा चक्कू आहे, अजून लय बारीक चक्कू आहे. छोटं छोटं आहे, खायजोगी नाही झाली चक्कू. कोणतं झाड? हा पडलंय ना, पावसानं पडलं असेल खाली. लवकर या.
बोकराचं झाड आहे तिथं त्या ऊसात. ते काय त्याला बोकर आले. चर आहे पाण्याचा. गावात उगवले ते. आणलं स्टँड?
चढवाय चढवायचे सारे.
तुम्ही माग, मी पुढं तर पुढंच घुसले का माझ्या?
चल ना पुढे.
तुम्ही इकडून चला. पेरू आले झाड. काय पिकलेत खाली पडून पडलेत. मग का जांभळात झाड आहे समोर.
हं?
की जांभळात झाड.
हा.
ऊस जांभळाचं झाड, जांभळा नाही आली याला. चिखल आहे तिथं जायला, शेततळ्यात जायला. दिसतंय का शेततळ? छोटं आहे शेततळ. मग किती दिसतंय. गोठ्यात गाय आहे त्यांच्या. कोंबड्याला कमी केल्या त्याने नाही का?
हम्म.
हं? कमी झाल्या कोंबड्या, कमी केल्या त्यांनी आता नाही का? नाही ते दोनशे कोंब दोन हजार कोंबड्या असायच्या असायच्या कमी केल्या. तरस आलता त्यांच्या इकडं. तरस आल्यामुळं कमी केल्या. तरस कोंबडी खायचा तरस आला होता इकडं.
ऊस काटायचं मशीन आहे का नाही ते कुट्टी करायचं हो ना,
कुठे म्हशी
कुट्टी मशीन आहे. चालू करताना चालू करताना हो इकडं नको गाय मारी हो इकडं, नवीन माणसाला मारितात गाया.
करू चालू.
हो इकडं मारतात हो इकडं. सीताफळा झाड आहे
गावरान पेरू आहे.
कोणता हा ना, सगळ्याचं खाऊन बघतात काय कोणता कसा कोणता कसा.
गावरान
आणि आपण खाल्लेला तो कोणता होता
ते कलम येते, कलम केलेलं.
असं आहे. चला मागून जाऊ.
हम्म.
लिंबोणीचा बाग आहे, लिंबोणी आले, लिंबू आले की नाही त्याला?
फुलं आले जात तसे.
आता फुलं आले. गवार गवार आणि वांगे आहे याच्यात. वांग्याला वांगे नाही राहिले पण कुठं नाही भाजी नाही, वांगे नाही नाही राहिले.
वांगे आहेत का बघ. वांगे नाही काय गवार नाही, गवार आहे. थांब ये. जरा
दोन चार तोड
नाही बरं
निवार राहिले ते बिया बिया बियासाठी असं बस झाले.
एवढं होय.
तेवढं तळायला तेल तेल टाकून तळून खायच्या त्या छान लागतं. वा म्हणजे ते नाही ना त्याला निबर झा निबार आहे त्यानं कशाला कवळ्या पाहिजे होत्या त्या.
हम्म. इकडं चाप आहे पुढं.
जाऊ दे, इकडून घरात जाऊ, पाठीमागून चाललोय आपण घरात, पुढच्या बाजूने नाही. इथे विहीर आहे, विहीर तर मजबूत भरली त्यांची.
बसा कट्ट्यावर. उतराय जागा नाही का विहीर?
हम्म? हे काय ते पायर आहेत ना, तो पहिले पण देऊ
उतराय जागा कुठं? इथं?
ते ते
हा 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 त्या ह्याच्यावर
पहिलं होतं ना त्याच्या विकायला घातलं.
लोखंडाजवळ, त्या लोखंडाच्या बाहेर आहे.
हम्म. हा.
विहिरीच्या कडून बघ किती मोठ्याला भिंती. चला दरवाजा बंद केला तर उघड. बंद केला तिने. होय आका बंद आहे. गेले काय राहणार?
पडून चला, पडून असं हे इकून जाऊ असं.
काय पेरलेलं असलं तर शेंगा.
आहे का ते
मागची साईड आहे घराची, पुढून जायचंय आता. कुठं मोर वरडतोय काय ना
तिकडे झाड आहे ते, तिकडे येते.
ते इकडे येईना, नुसता आवाज येतोय त्याचा. हाय का गेले रानात? आका गेली का? हाय
गेले ना इकडे दोघं दोघं गेले का एक गेले तुझ्या मागं चालती ना.
कुठं गेले? काय बघितलीच नाही. तिकडे गेली? हा नाही, आम्ही इकडून आलो पेरूतून, पेरूच्या ह्यात.
तुम्ही इकडून फिरून आले का असे गेले का?
हम्म
मागं.
जाऊ दे, रानात गेली ती. रानात गेली वाटतं आका. दाजी आहे झोपलेली.
झाली.
आका गेली बाई रानात.
हम्म, नाही ना. झोपे ना.
हा
तिथं होतं काय आता?
बाहेर होती.
बघायला होतं पलीकडे गेला.
नाही, कडी लावली.
हम्म.
गेली कडी लावून.
गेली किती तास पेरूच्या बागात.
जाऊ दे, जायला का आम्ही जातो.
चला.
दाजी बसले, लोळत होते काय तुम्ही?
हम्म.
आका रानात गेली होय. शेंगा कुणाच्या तुमच्यात?
नाही.
काकाने आले होते का खायला?
हम्म.
का मग दिल त्या तुम्हाला?
नाही खाऊन गेली.
त्यांना दिल त्यांना कशी खायला?
हा, तिकडंच ठेवलं.
आमच्या राऊंड मारला इकडून, असं फिरून आलो.
हम्म.
हाय गाईस, ठेवते आता, बहिणीच्या घरी आलो.